नमस्कार मंडळी, GitaTSwatigems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. आरती शब्दबोध आणि अर्थबोध या मालिकेतल्या पुढच्या भागात आज आपण पाहणार आहोत गणपतीच्या आरतीचं तिसरं कडवं. या तिसऱ्या कडव्यातली पहिली ओळ आहे लंबोदर पीतांबर फणीवरबंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. लंबोदर मधला लंब म्हणजे लांब, इथं मोठं, उदर म्हणजे पोट, ज्याचं पोट मोठं आहे. आणि पोट म्हणजे म्हणजे नुसतं शारीरिक दृष्ट्या मोठं असं नाही बरं, तर आपल्या भक्तांचे अनेक अपराध पोटी घालून जो त्यांना माफ करतो असं मोठं पोट. लंबोदर असलेल्या गणपतींना पीतांबर नेसलाय. पीत म्हणजे पिवळं आणि अंबर म्हणजे वस्त्र. पिवळे वस्त्र इथं सोवळं कद रेशमी धोतर असं आपण म्हणू शकतो. आता फणीवरबंधना, फणीवर म्हणजे नाग. गणपतीच्या मूर्तीवर किंवा फोटोंमध्ये आपण पाहिलंय गणपतीच्या पोटावर गुंडाळलेला आहे नाग. पुरुष वर्गाच्या पॅन्टला जसा पट्टा किंवा बेल्ट असतो ना, तसा हा नाग गणपतीच्या कमरेला वेढलेला आहे, कमरेवर बांधलेला आहे. गणपतीची सोंड सरळ आहे, पण या सोंडेमुळे गणपतीचा चेहरा थोडासा वाकडा असल्याचा भास होतो, म्हणून वक्रतुंड. वक्र म्हणजे वाकडा आणि तुंड म्हणजे तोंड. त्रिनयना, त्रि म्हणजे तीन आणि नयन म्हणजे डोळे. तीन डोळे असणारा असा गणपती. सरसकट सर्वच गणेश मूर्तींना तीन डोळे असल्याचं आपल्या पाहण्यात येत नाही, परंतु मोरगावचा मयुरेश्वर आणि मुंबईच्या प्रभादेवीचा सिद्धिविनायक हे त्रिनयनी आहेत. दासरामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवरवंदना. समर्थ रामदास स्वामींनी ही आरती रचली आहे. समर्थ संप्रदायाचे संस्थापक नारायण सूर्याजी ठोसर यांनी स्वतःला रामाचा दास असं म्हणवलं आणि म्हणून ते म्हणतात, रामाचा दास असा मी तुझी वाट पाहतो आहे. तू तर सर्व सृष्टीत भरलेला आहेस, मग मी तुला कुठे शोधायला येऊ? तूच माझ्या घरी ये. मी आहे तिथंच थांबलेलो आहे आणि तू माझ्यासाठी धावून येणार आहेस, संकटातून मला वाचवणार आहेस. सकल देवांनाही वंदनीय असा तू निर्वाणापर्यंत म्हणजे शेवटपर्यंत माझं रक्षण करणार आहेस याची मला खात्री आहे. निर्वाण या शब्दाचा अर्थ अखेरपर्यंत असा असला तरीही आपल्या हिंदू तत्वज्ञानात निर्वाण म्हणजे मोक्ष, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती. समर्थ रामदास म्हणताहेत, हे गणेशा, मला मुक्ती मिळेपर्यंत तू माझं रक्षण कर, म्हणजेच मी या भक्ती मार्गावरून ढळू नये म्हणून तू मला मॉनिटर कर.
पुन्हा एकदा ध्रुवपदावर येतोय आपण. ध्रुवपद म्हणजे प्रत्येक कडवं संपल्यानंतर पुन्हा म्हटली जाणारी तीच ती ठराविक विशिष्ट ओळ. आरतीमध्ये ही ओळ असते जयघोषाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती. भक्तांचं मंगल म्हणजे शुभ, म्हणजे चांगलं करणारा असा गणपती बाप्पा, ज्याच्या नुसत्या दर्शनानं देखील मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, अशा बाप्पाचा मी जयघोष करतो. मुलांनो, आपण शिवाजी महाराज की जय असं म्हणतो की नाही, तसंच जय देव जय देव जय मंगलमूर्ती. आता चुकून चुकणारे उच्चार दुरुस्त करूयात. फणीवरबंधना असा शब्द आहे. काही जण फणीवर ऐवजी फळीवर म्हणतात. फळी लाकडाची असते आणि नागाची असते ती फणी म्हणजेच फणा. वाट पाहे सदना मधलं सदन म्हणजे घर, कोणी सदनाच्या ऐवजी सजना असं म्हणतात. हास्यास्पदच आहे खरोखर हे. आणखी म्हणजे संकटी शब्दाऐवजी संकष्टी असं उच्चारलं जातं. हे लोकांना चुकीचं पण वाटत नाही, कारण गणपतीची चतुर्थी असते ती संकष्टी चतुर्थी असते आणि म्हणून लोकांना ते बरोबर आहे असंच वाटतं, पण खरं तर ते तसं नाहीये. अजून हवं काही नवं तर ते घेऊयात ना पुढच्या भागात. टीव्हीवर म्हणतात ना कुठेही जाऊ नका, पाहत राहा, तर तसं मी म्हणत नाहीये, तर मी म्हणतेय कुठेही जा पण जोडलेले राहा माझ्या चॅनलशी, GitaTSwatigems. या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. धन्यवाद.